मित्रांनो, इकडे आड आणि तिकडे विहीर असा प्रसंग असताना संकटावर जो मात करून पुढे जातो तो खरा बाजीगर असतो. नक्की हेच करून दाखवलं एका हुशार काळविटाने. नक्की काय घडले व्हिडिओमध्ये, चला तर मग जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की काळवीट हा प्राणी पाण्यातून येत असतानाच मगर त्याच्यावर हल्ला करते. काळविटाला याची कल्पना होती की समोर देखील सिंहीण आपली वाट पाहतच आहे. पाण्यात देखील मरण होतच आणि पाण्याच्या बाहेर निघालो तरी मरण आहेच. परंतु तो काळवीट हुशार होता, तो हिंमत हारला नाही. तो काळवीट पाण्यातून मगरीच्या तावडीतून सुटून कसाबसा बाहेर आला. तो बाहेर येताच सिंहीण त्याच्या शिकारीसाठी तयार झाली. बाहेर येताच काळवीट जागीच थांबला. तो सिंहिणीशी सामना करायला तयार होता. तो आपल्या दोन शिंगांना पुढे करून सिंहिणीवर हल्ला करतो. सिंहीण देखील घाबरून तिथून पळून जाते. सिंहिणीला देखील कळून चुकलं की हा हार मानण्यातला नाहीये, त्यामुळे सिंहीण देखील आपले शिकार टाकून तिथून पळून गेली. काळविटाने हिंमत दाखवली आणि दोन्ही संकटावर आरामातरित्या मात केली. मित्रांनो, जर तुमच्यात हिंमत असेल तर कोणतंच संकट तुम्हाला कोसळवू शकत नाही. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्याही प्रतिक्रिया आमच्यासोबत कमेंट बॉक्समध्ये शेअर करा.
Too far now.